हाय हॅलो, कशा आहे सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे kojagiri pornima, तर तुम्हाला कोजागिरी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता मी जाते खाली, आंघोळ वगैरे झालेली आहे, दूध आणायचे मला खाली जाऊन. तसंच कचऱ्यावाले पण आले, पण एवढा आज काय जास्त कचरा नाहीये, थोडासाही कचरा पण काय देणार नाही आज, उद्या देते. आता जायचंय रोडला.
मोडे काय करायलीस तू?
नाही हो.
नागिन डान्स चालू आहे, नागिन डान्स
नाही डान्स.
आहे ना? नागिन डान्स करते का नाही तू?
त्याचा फोटो काढायला होता त्याचा.
असं असं करून.
हा मग
हा.
कसं? हा कसं कसं सांगा त्याला, कसं म्हणा.
हम्म.
कसं असं करायचं हे बघ. कर कर डॅन्स कर. कसं कसं कोण हो इकडे इकडे. मग घसा बसलाय आता काय झालाय ग तुझा? काय कसला आवाज काढायला तुझी?
का नाही का
काय माहित आता त्यांच्याकडे कुठं फोन आहे आईकडं.
हम्म.
मोड मोड बाबा मोड. ए घाणेरडीशी ही घाणपुरगी आहे, घाणेरडी आहे ही. हा ना, घाणेरडी आहे ना तू? कसं किती नखरे येतात करायला बाबा.
कमी झालं म्हणलं का जरा?
नाही नाही झालं
ठीक आहे सर. काय करू बुवा मग आता?
एवढं, बापरे. सगळं खाली वरी माझ्या 4 चक्र झाल्यात.
जावं म्हणलं होतं मी, जावं म्हणलं होतं इथे पाहायला.
चौथ्या मजल्यावरून खाली जाणं आणि वर येणं काय एवढं सोपं नाही. 4 चक्र माझे पाय पार माझे दुखायला लागले एवढे.
जावं म्हणलं होतं मी, नाही दिलं मला इथे पाहायला.
काय करणार होता तिथं जाऊन तुम्ही?
उगं जाऊन यायचं इथं काही बस बस वाटतंय का आता उगं ते जरा तरी फिरून आलं म्हणजे दिवस जाते.
टेरेसवर जावा ना मग फिरायला.
हा, थोडं जावं आता.
तर आई गेल्यात दीदीकडं, त्यांचं दुखायला लागले, म्हणजे सर्दी, ताप, खोकला, घसा भरपूर काय काय दुखायला लागले. तर स्वयंपाक इथे मी इथूनच बनवून दिला. सकाळपासून झालं मी स्वयंपाकामध्ये, आणखीन तरी स्वयंपाक करायचा बाकीच आहे. मी पोरगी बोलू देते का मला? सकाळपासून काय काय बनवलंय? <laughs> चहा बनवला, चहाच्या नंतर काय ते साबुदाणा खिचडी बनवली, नंतर वरईचा भात बनवला. आईला आणि आबाला दोघाला पण उपवास आहे. आईला पौर्णिमेचा उपवास आहे आणि आबाला सोमवारचा उपवास आहे. ती झाली की नंतर चपात्या, भाकरी, भाजी एवढं बनवलं आणि पीठ पण नव्हतं, मध्येच दळण पण केलं, दळण पण गिरणी ठेवून आले. त्याच्यामध्येच माझ्या 4 चक्रा झाल्या, म्हणजे 2 पार्सल आले होते आणि सकाळी एकदा दुकानला एक गेले होते आणि मगाशी दळण ठेवायला गेले होते. तर अशा 4 चक्रा झाल्यात. आणि आता पण आईला बसवायला जायचं होतं रिक्षामध्ये, पण मी नाही गेले कारण माझे पाय लय दुखायला लागले आता खाली वर करून. आणि आता आणखी स्वयंपाक करायचा बाकीच आहे. आता किती 3 वाजले दुपारचे. मग आता करायचंय भात एक बनवायचंय आणि <laughs> भाजी एक बनवायची. <laughs> आणखीन दळण गिरणीतून आणल्याच्या नंतर वापस चपात्या बनवायच्या, म्हणजे चपात्याचं पीठ थोडंच होतं तर सगळ्याच चपात्या आम्ही बनवल्या आणि म्हणजे तिकडे देऊन टाकल्या. भाकरी बनवल्या होत्या 4, त्याच्यातल्या 2 ठेवून घेतल्या आणि 2 दिल्या. संध्याकाळी पीठ आणल्याच्या नंतर मग आता वापस चपात्या करायच्या. ह्याच्यातच सगळा दिवस तर गेला. आणि ही masala dhoodh एक बनवायचं आहे संध्याकाळी, ते आपण संध्याकाळी बनवू. सकाळीच मी दूध इथे आणलं होतं. मी तुम्हाला सकाळी दाखवलंच नाही की मी काय काय घेऊन आली ती. रोडला जाऊन भरपूर सामान आणलं होतं, दूध आणलं होतं, masala dhoodh बनवायला जेवढं काही सामान लागतंय ते सगळं आणलं होतं. काजू बदाम आणले होते, नंतर बटाटे आणले होते, कारण आज बनवायची बटाटा आणि हे बटाटा आणि काय म्हणतात त्याला वाटाणा, बटाटा आणि वाटाण्याची मिक्स भाजी बनवायची. नंतर आणखीन काय, आणखीन नाही काय, एवढंच आणलं होतं. आणि बिस्किट इथे आणलं होतं. झालं. काय मग काय म्हणली तू? हा या म्हण, या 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 <laughs> या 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 असं यस, मानाने मानाने असं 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 ग, या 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 असं असं करा, असं असं या या या. <laughs> नाचून दाखव, नाच बरं, कसं डान्स करते तर. बाबू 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 कसे करते रे पिल्लू डान्स? बघा आमची पिल्लू. बाबा जम्प ई जम्प जम्प. बघा पोरीनं पसारा किती केला, इथून तिथून कपडे सगळे टाकले तर हिनं धुतलेले कपडे वाळून आणले टेरेस वरून, तर ह्या पोरीनं सगळ्या घरात केले. तर नो जम्प जम्प करून दाखव एक, जम्प कर बाबा, जम्प ये जम्प. आता बसली इथं पोटावर बसले रे बाबू, बसली काय पोरगी ही, आबा बाबा बाबा पडती.
उठ उठ उठ, मला तुझं हे दाखव, कुठं आहे ती दाखव बरं. इकडं माझ्याकडे तोंड करून दाखव. उठ. नाही काय नाही नाही नाही, नो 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 नो, जा बाबा मग, ही इडी पोरगी आहे. बरं टीथ दाखव, टीथ टीथ, टीथ बघा, टीथ बघा माऊच्या आमच्या. हँड हँड कुठे? हा हँड हँड. फिंगर फिंगर्स कुठे आहेत? माही फिंगर्स दाखव. हो इकडे बघ, हो फिंगर्स तुझे.
तर आता ना मी भाजी वगैरे बनवली, भाजी बनवले, भात बनवलाय. इकडं भांडे पण क्लीन करून ठेवलेत, फक्त आता गॅस राहिलेला आहे क्लीन करायचा. पण आणखी एकदा खाली जावं लागणार आहे मला, कारण की साखर नाहीये आणि <laughs> मसाला दूध बनवायला साखर तर लागणारच नाही. काहीच म्हणजे थोडीशीच आहे साखर, त्याच्यात काही होणार नाही, त्याच्यामुळे खाली जावंच लागणार आहे. माहीला पण घेऊन जाते.
चल खाली जाऊ आपण. यायचं ना तुला खाली? हा जा, शूज घेऊन ये, शूज घेऊन ये तुझा. चल शूज घाल, चल आपण दुकानला जाऊ. चला, कुठे आहे शूज? बघ बरं शूज कुठे आहे तुझा? शोधा शूज माऊचा. कुठे आहे शूज? शूज कुठे? टेबलवर आहे, तो टेबलवर आहे तुझा शूज.
इकडे इकडे टेबलवर आहे.
माहीचे न्यू शूज बघा, क्यूट आहेत ना? आणि तिला घातल्याच्या नंतर पण एवढे सुंदर दिसायला आहेत ना, खूप छान. हो ना मग, आवडले ना तुला शूज? आणि तिला फिटिंगला पण एकदम व्यवस्थित आलेले.
आणि काय ते आधीचे ना थोडेसे घट्ट पण व्हायला लागले होते, त्याच्यामुळे एक साईज थोडा मोठा घेतलेला आहे, त्याच्यामुळे एकदम फिटिंगला पण व्यवस्थित यायला लागलेले आहेत. तर आता ह्या शूजचा व्हिडिओ तुम्हाला उद्या बघायला भेटेल, कारण मी तिच्यासाठी शूजचं कलेक्शन म्हणजे 3-4 मागवले होते, त्याच्यापैकी मला जो आवडेल ना तो मी ठेवणार होते आणि बाकीचे रिटर्न करणार होते. तर मला हा येलोवाला आवडलेला आहे, तुम्हाला हा म्हणजे शूजचा जो आहे ना व्हिडिओ तो तुम्हाला उद्या बघायला भेटेल. चला घाल मग, चल. आजच आलेत पार्सल सगळे, 3-4 आहेत, 4 पार्सल आहेत. आणि ह्याची जर लिंक पाहिजे असेल ह्या येलोवाली शूजची तर खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर घेऊ शकता, कारण त्याची क्वालिटी पण एवढी भारी आली ना, खूप छान आलेली आहे. फाटणार तुटणार, फाटायचं तुटायचं काही विषय येत नाही. आणि पुई पुई वाजणारे पण आहेत. आमच्या माहीला ना पुई पुई वाजणारे शूज आवडायचे, आवडत होता म्हणजे गेल्या वेळेसचा तो पण तसाच होता ना वाजणारा, तर घालायची नुसतं मिरवायची घालून.
चल मग खाली शूज घाल, चल साखर जाऊन आपण आणू. घाल शूज, तो कुठं आहे? घाल, चल घाल शूज.
कुठे इथं आहे?
घाला घाला शूज.
त्याला कसं घालाय ना.
इकडे मी घालते, माझ्याकडे मी घालते, आणि इकडे मी घालते. नीट आणि व्यवस्थित उचलून दे, दे माझ्याकडे मी घालते. अरे फेकून देते बाबा पोरगी बघा. संस्कार नावाची तर अजिबात कोणती गोष्ट नाही ह्याच्यात, आहे का नाही? बॅड गर्ल ही. अरे कशी वाजते?
आता मी घेतलं होतं masala dhoodh बनवायला. तर दूध इथं गरम करायला ठेवलं होतं आणि त्याचबरोबर खाली काजू, बदाम, विलायची, साखर आणि मसाला दूध बनवण्यासाठी जो मसाला भेटतोय ना तो सगळं घेतलं होतं. तर एवढं सगळं सामान आपण टाकणार होतो. विलायची तर मी याच्यामध्ये टाकली होती पण दिसतच नव्हती काहीच त्याच्यामध्ये, कारण सगळी बुडाला जाऊन बसली होती आणि काचाची असल्यामुळं काय ती छोटी छोटी असते त्याच्यामुळे दिसत पण नव्हती. मिस्टर वगैरे आली होती आणि आले आले उगाचच माझ्यावर ओरडायला लागली की तू कशाला जाऊ दिल्यास आईला, मला सांगितलं कसं नाहीच. ह्याच्यावरून आमचं थोडंसं झालं. मग मी पण त्यांना बोलले नाही, ती पण मला बोलली नाही. मग इथं दूध इथे बनवून दिलं, म्हणजे बनवून झाल्याच्या नंतर आई काय ते आवाला आणि मिस्टरांना दोघाला पण दिलं दूध. आणि दूध एवढं भारी झालं होतं ना, खूप छान. आणि आमच्या गॅलरीतून, खिडकीतून, आमच्या कुठून जरी बघितलं तरी जो चंद्र आहे ना तो एकदम छान दिसतोय. आणि माझी जरा तब्येत जरा खराब झाल्यासारखी वाटायला लागलेली आहे मला. आता उद्या काय माहिती आता काय होईल ते. आणि आपले व्हिडिओ पण थोडेसे लेट यायला लागलेले आहेत. तर इथं मिस्टरांना दूध दिलं आणि मग इथं खाली आज होतं देवीचं विसर्जन.
काळूबाईच्या नावानं, काळूबाईच्या नावानं जय माता दी. जोर से बोलो.
तर असं होता माझा आजचा दिवस पूर्ण धावपळीचा. तर संध्याकाळी 12 साडेबारा वाजले होते. मी सगळे भांडे वगैरे क्लीन करून ठेवले आणि आता मला करायचा होता व्हिडिओ एडिट. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढं. शूची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.